नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण श्री गुरुदेव दत्त यांचा पहिला अवतार योगीराज आणि इतर अवतारांविषयी जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पुराण काळातील अवतार. पहिला अवतार योगीराज. पुत्रप्राप्तीसाठी अत्री ऋषी अनुसयासह हिमालयात कठोर तपश्चर्या करीत होते. त्यांच्या तपश्चर्याने भगवंत कार्तिक शुद्ध पौर्णिमेला प्रकट झाले. अत्री ऋषींसमोर प्रकट झालेला भगवंतांचा हा अवतार योगीराज या स्वरूपातील होता. या अवतारात त्यांनी योग मार्गाचा पुरस्कार केला आणि सर्व लोकांना सुखी केले. दुसरा अवतार अत्रिवरद. परंतु महर्षी अत्रींची पुत्रप्राप्तीची इच्छा या अवतारात पूर्ण झाली नाही. त्यामुळे त्यांनी वृक्ष पर्वतावरील परमतीर्थावर शंभर वर्ष तप केले. तेव्हा त्यांना वर देण्यासाठी योगीराज अवतरले. अत्री ऋषींना वर देण्यासाठी आलेला भगवंतांचा हा अवतार म्हणून या दुसऱ्या अवताराला अत्रिवरद असे नाव आहे. अत्री ऋषींना वर हवा होता तो पुत्रप्राप्तीचा. आपल्या पोटी असा पुत्र यावा की जो सर्व तीन लोकांमध्ये प्रसिद्ध होईल आणि या संसारातून लोकांना परमार्थाकडे नेण्यासाठी मार्गदर्शन करेल. हेच त्यांच्या तपश्चर्याचे ध्येय होते. अत्री ऋषींना हा वर देण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही देव त्यांच्या समोर प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना वर दिला की तुझी इच्छा पूर्ण होईल. म्हणून या अवतारास अत्रिवरद म्हणून ओळखले जाते. तिसरा अवतार श्री दत्तात्रेय. साक्षात भगवंतांनी दिलेला वर पूर्ण करण्यासाठी म्हणूनच कदाचित नारदांनी पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती या तीनही देवपत्नींकडे अनुसयेची स्तुती केली. त्या अनुसयेपोटी तीनही देवतांनी अनुसयेची परीक्षा घेण्यास ब्रह्मा, विष्णू आणि महेशांना पाठवले. या परीक्षेत अनुसया खरी ठरली आणि अवतरला तो भगवंतांचा दत्तात्रेय अवतार. भगवान दत्तात्रेय लहान मुलाच्या रूपात अत्री ऋषीसमोर प्रकट झाले. त्यांचा रंग नीलवर्ण होता. ते चतुर्भुज असून त्यांच्या चार हातात शंकर, चक्र, गदा आणि पद होते. शरीरावर विभूती होती आणि कपाळांच्या केसांच्या बटा होत्या. ऋषीसमोर येऊन ते म्हणाले, दत्तोहम, ज्या परमात्मा तत्वाची तुम्ही पुत्र म्हणून इच्छा केली तो मी तुमच्या समोर पुत्र म्हणून उभा आहे. हा दिवस होता कार्तिक वद्य द्वितीय.
चौथा, कालाग्निशन. ऋषी अत्री आणि सती अनुसया यांना आस होती ती औरस रूपाने पुत्र प्राप्तीची. तो पुत्र सुद्धा तो परमेश्वराचा अंश असावा यासाठी ती तपश्चर्या होती. ऋषकुल पर्वतावर केलेल्या तपामुळे अत्री ऋषी अत्यंत तेजस्वी दिसू लागले. त्यांचे शरीर प्रचंड तापले. तेव्हा ऋषींचा दाह कमी करण्यासाठी भगवान श्रीहरी त्यांच्या शरीरात प्रवेश करते झाले. अत्री ऋषींचा दाह कमी करण्यासाठी झालेला भगवंतांचा हा अवतार म्हणजे कालाग्निशमन अवतार. ऋषीवर जेव्हा आपल्या तपश्चर्येतून जागे झाले तेव्हा त्यांच्यासमोर उभ्या होत्या प्रेममूर्ती अनुसया माता. श्रीहरींचे तेज आता अत्री ऋषींच्या शरीरातून अनुसया देवींच्या शरीरात प्रवेश करीत होते. हे तेजरूप गर्भधारणा होती आणि तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीचा. मानवांचे नियम त्या परमेश्वराला कसे लागू होणार? त्यामुळे या तेजरूप गर्भधारणेचा कालावधी केवळ नऊ दिवसात समाप्त होऊन मार्गशीर्ष पौर्णिमेला परब्रह्म माता अनुसयासमोर प्रकट झाले. परंतु मातेने विनंती केली की हे भगवंत, आपण काही काळ तरी बालक रूपात माझ्यासोबत राहावे, जेणेकरून माझी वात्सल्याची इच्छा पूर्ण होईल. अनुसयाच्या या विनंतीचा मान म्हणून साक्षात परब्रह्म बालकरूपाने अनुसया माते मातेच्या मांडीवर खेळत राहिले. याच दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. दत्त अवताराचा हा दिवस. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि आपण जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.